नमस्कार, Jyoti Annapurna Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे संक्रांतीचा दुसरा दिवस, किंक्रांत, आणि त्यालाच कर असे देखील म्हणतात. तर ह्या करच्या दिवशी घरोघरी हे नॉनव्हेज बनवले जाते. त्याच्यासाठी मी आज 5 ते 6 लोकांना लागणारं मटणाची भाजी तसेच बाजरीच्या भाकरी टम्म फुगणाऱ्या लाटून आणि थापून अशा दोन्ही प्रकारची भाकरी देखील बनवून दाखवलेली आहे आणि संपूर्ण थाळी तयार केली आहे. तर ही थाळी बघण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ जरूर बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात आधी स्वयंपाक करताना जर सुरुवातीला मटण आणलं गेलेलं असेल तर सुरुवातीला मटणाची भाजीच ही बनवून घ्यायची, नंतर मग आपण भाकरी वगैरे बनवायच्या. तर आज मटण सुरुवातीला घरात होतंच म्हणून मी ते आधी स्वच्छ धुवून घेतलं आणि आता त्याला शिजवून घेणार आहे. तर मी कुकरमध्येच मटण शिजवणार आहे. तुम्ही जर का पातेल्यात शिजवत असतील तर तुमच्या पद्धतीने तुम्ही पातेल्यात देखील शिजवू शकता. तर कुकरमध्ये सुरुवातीला तेल टाकून घेतलं आणि जिरं मोहरीची चांगली कडक फोडणी करून घेतली. आता मटण शिजवतानाच आपल्याला कच्चा कांद्याचा वापर करायचा आहे. कच्च्या कांद्यामुळे भाजीला खूपच छान अशी चव येते. त्याच्यासाठी मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला, त्याला तेलामध्ये परतून घेतला. आता त्याच्यातच हळद टाकली आणि हे धुतलेलं स्वच्छ मटण त्या तेलामध्ये टाकायचं, चांगलं चमच्याने एकसारखं परतून घ्यायचं आणि आता त्याच्यातच आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीपुरता. आणि मिठामध्ये आणि तेलामध्ये सुरुवातीला 5 ते 10 मिनिट आपल्याला हे असं शिजू द्यायचं आहे. लगेच त्याला स्वतःचं पाणी सुटतं, म्हणजे भाजी आणखीनच चविष्ट होते. आणि बाजूला गरम पाणी करून ठेवायचं. आता मी हे 1 ते 1.25 किलो मटण आहे जवळपास, ते शिजण्यासाठी मी अर्धा ते पाऊण लिटर पाण्याचा वापर करते, कारण मला मटणाचा रस्सा जास्त बनवायचा आहे. 5-6 लोकांसाठी भाजी बनवायची आहे आणि हा जो मटणाचा पिवळ्या पाण्याचा सार असतो तोच जास्त चविष्ट लागतो, म्हणजे आपल्याला वरून जास्त पाण्याचा वापर करावा लागत नाही. आता कुकरचं झाकण लावायचं. कुकरचं झाकण लावताना शिटीही काढून घ्यायची, कारण भाजीला उकळी आलेली आहे आणि वाफ तयार झालेली आहे. त्या वाफेमुळे शिटीसहित झाकण लावलं तर झाकण व्यवस्थित लॉक होणार नाही आणि झाकण कधी कधी उडू शकतो, म्हणून आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. आता भाजी शिजते तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ. त्याच्यासाठी मी खडे मसाले घेतलेले आहेत. त्याच्यात 10-12 लवंग, 10-12 मिरे, तेजपान, दालचिनी, शहाजिरं आणि 4 ते 5 सुक्या मिरच्या, धना पावडर किंवा अख्खे धने देखील तुम्ही घेऊ शकता. तसेच सुकं खोबरं, 1 वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. आता हे मसाले आपल्याला तेलावर चांगले परतून घ्यायचे आहेत. मटणाची भाजी बनवताना आपला घरातला रोजचा तुम्ही गरम मसाला वापरला तरी देखील चालतो, पण असे खडे मसाले वापरले तर भाजी आणखीनच चविष्ट होते. आणि असं तेलावर थोडंसं हा संपूर्ण मसाला परतून घ्यायचा. सोबतीला आपल्याला कांदे देखील भाजायचे आहेत. तुम्हाला जर का कांदा चिरून असा तेलावर परतायचा असेल तर तसा देखील करू शकता किंवा अख्खा कांदा जाळीवर ठेवून देखील भाजू शकता. आता मी इथे एका माणसासाठी एक कांदा असं मी कांद्याचं प्रमाण घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि हा मसाला जर एका दिवसासाठी बनवायचा असेल तर असं प्रमाण घ्या, नाहीतर मग जास्त बनवायचा असेल तर मसाल्याची अशी पेस्ट करून घ्यायची आणि तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा. म्हणजे 3 ते 4 दिवस देखील मसाला शिल्लक राहिला तर अजिबात खराब होणार नाही. आता भाजी बनवण्यासाठी मी कढईमध्ये थोडं जास्त प्रमाणात तेल टाकलं आणि तेल तापल्यावर व्यवस्थित मसाला आता परतून घेते. लगेचच त्याच्यात आता आपण हे कोरड्या मसाल्यांमध्ये 1 चमचा हळद, 1 चमचा आपला रोजचा वापरातला गरम मसाला आणि चटणी पावडर वापरलेली आहे. तर चटणी पावडर तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. तर मी इथे 2 ते 3 चमचा चटणी पावडर वापरली आणि आता चांगलं मिक्स करायचं. सुरुवातीला मसाला भाजल्यामुळे लगेचच आपला तेलावर मसाला हा परतून झालेला आहे. कुठल्याही नॉनव्हेजच्या भाज्या असो किंवा मसाले भाज्या असो तर मेन म्हणजे भाजीचा हा मसाला चांगला परतायचा, तरच भाजीला आणखीन जास्त चव येते. तर इकडे आता मसाला परतून झाल्यावर कुकर देखील थंड झालेला आहे आणि मटण व्यवस्थित आता शिजलेलं आहे. तरी देखील चेक करून बघायचं. मी 2 शिट्ट्या घेतलेल्या आहे. मटण कवळं असल्यामुळे लवकर शिजलं. थोडंफार जर कडक असेल तर रस्स्यामध्ये देखील शिजतं. तर आता संपूर्ण ह्या मसाल्यामध्ये आधी सुरुवातीला मटणचे पीस मिक्स करून घ्यायचे. संपूर्ण पीसला मसाला हा लागला पाहिजे आणि नंतर मग जे पिवळं पाणी आहे ते टाकायचं. आणखीन जर तुम्हाला पाण्याची गरज पडली तर बाजूला गरम पाणी करून ठेवायचं, ते देखील थोडंसं टाकून तुम्हाला पाहिजे तेवढा रस्सा बनवून घ्यायचा. इकडे भाजी बनवायला घेतली तोपर्यंत मी तिकडे कुकरला भात देखील लावून घेतला आणि आता भाजीमध्ये वरून चवीसाठी मीठ टाकलं. सुरुवातीला आपण भाजी शिजवताना देखील थोडंसं मीठ टाकलेलं आहे, म्हणून बेताचंच टाकायचं आणि वरून कोथिंबीर टाकायची. आता मटणाची भाजी तयार आहे. भाजीला चांगली एक दणदणीत उकळी घ्यायची. भाजी इकडे उकडते तोपर्यंत मी इकडे बाजरीच्या भाकरी देखील आता बनवून घेते. ही बाजरीची भाकरी बनवताना पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजायचं, म्हणजे भाकरी चांगली कडक होते. आणि एकदाच जर जास्त पाणी टाकून तुम्ही मऊ गोळा केला तर भाकरी नंतर अशी गचका तयार होऊ शकते, म्हणून थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ भिजायचं आणि तळ हाताने असं पीठ मळायचं. यालाच आम्ही पीठ रगडणे म्हणतो. जेवढं पीठ रगडलं तेवढी भाकर चांगली फुगते असं म्हणतात. तर मी आता चांगला गोळा करून घेतला आणि भाकर अशी थापून घेतली. आता जर का तुम्हाला भाकर थापता येत नसणार तर पोळपाटवर असं थोडंसं पीठ टाकायचं आणि सुरुवातीला हाताने थोडीशी थापायची, नंतर लाटण्याने आपण पराठा लाटतो किंवा दशम्या लाटतो तसंच लाटून घ्यायचं. म्हणजे भाकर चांगली लाटली गेली किंवा थापली गेली तर भाकर व्यवस्थित फुगते.
तर अशा पद्धतीने मी भाकरी ही आता लाटून घेतलेली आहे. लाटलेली भाकरी ही जास्त बारीक होते, तर अशी बारीक भाकर करून घ्यायची आणि लगेच तव्यावर उलटी बाजू टाकायची, त्याच्यावर थोडंसं पाणी लावून घ्यायचं, संपूर्ण भाकरीला पाणी लावायचं आणि लगेचच भाकरी कलथण्याने पलटून घ्यायची. ही भाकरी पलटायला जर तुम्ही थोडा वेळ केला तर भाकरीला नंतर बारीक असे तडे जाऊ शकतात, म्हणून पहिल्यांदा तव्यावर टाकली का ती भाकर लगेच पलटायची. आता दुसरी बाजू देखील चांगली शेकून घ्यायची आणि परत पहिली जी बाजू होती ती फुगण्यासाठी अशी तव्यावर ठेवायची. पण आपण ही भाकरी लाटून घेतलेली आहे म्हणून तव्यावर थोडासा वेळ लागतो फुगण्यासाठी, तर असा देखील तवा काढून गॅसवर फुगून घ्यायची. तर अशी मस्त बाजरीची कडक भाकरी तयार झालेली आहे. त्याच पद्धतीने मी इकडे थोड्या मोठ्या आणि थापून भाकरी बनवून घेतल्या. त्या भाकरी तव्यावर अशा टम्म फुगतात. अशी ही बाजरीची भाकरी थंडीमध्ये खूपच चांगली असते. बाजरी ही उष्ण असते म्हणून तिचा थंडीच्या दिवसात जास्त वापर करतात. आणि मसाल्याच्या भाज्या किंवा नॉनव्हेजचं असं मटण चिकनचा रस्सा भाजीमध्ये तर बाजरीची भाकरीचा चुरा खूपच छान लागतो. आता अशा पद्धतीने इथे माझ्या बाजरीच्या भाकरी देखील तयार झालेल्या आहेत आणि मटणाची भाजी तर तयारच आहे. अशा पद्धतीने मी मस्त थाळी लावून घेतली. मटणाची भाजी, बाजरीची भाकरी, सोबतीला पिवळं सूप, मुलांसाठी आधी हे काढूनच ठेवावं लागतं आणि भात देखील तयार आहे. तसेच सोबतीला लिंबू, कांदा, मुळा, टमाटे आणि उडदाचा पापड अशी संपूर्ण थाळी मी तयार करून घेतली आहे. ही मटणाची थाळी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन recipeसह. धन्यवाद.